नमस्कार मंडळी, मी राजन साळगावकर आणि राजन साळगावकर एकशे आठ या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत.
चित्र विचित्र सौंदर्यानं नटलेल्या या वसुंधरेकडे पाहता क्षणी आमच्या मनाला समाधान होते आणि समाधान का होणार नाही हो?
वालावलकर दशावतारी नाट्य मंडळाचा ययाति देवयानी हा नाट्यप्रयोग श्रीदेव भैरव जोगेश्वरी मंदिरामध्ये आयोजित केला होता.
हे सृष्टी सौंदर्य पाहिलं आणि ज्या अपेक्षेनं या अरण्याच्या दिशेनं आमची पावलं पडली त्याच अपेक्षेची पूर्तता झाली.
त्या नाटकातील हा काहीसा भाग तुमच्यासाठी मी घेऊन आलो. हा भाग तुम्ही पहा आणि मला कमेंट करून सांगा हा भाग तुम्हाला कसा वाटला.
एवढेच नव्हे तर उचित क्षत्रिय असल्याची मुद्रा शास्त्रातले बोलते. त्या शास्त्राप्रमाणे आमच्या या अंतरामी इच्छा निर्माण झाली, घनदाट अरण्यात प्रवेश करावा, विश्व शापुरांचं हनन करावं आणि कमरेला विळखा घालून बसणारी रणरागिणीला रक्ताचं स्नान घालावं. या उदात्त हेतून या अरण्यात आम्ही फेरफटका मारतोय. पण आज कोण असं दुर्दैव कोण जाणे, एकही प्राणी आमच्या दृष्टिक्षेपात येत नाही. जर का कोणीतरी दृष्टीपथात आला असता तर मागचा पुढचा विचार न करता या रणरागिणीनं त्याचा शेवट केला असता. पण नाही, ज्या उद्देशानं या अरण्यात आम्ही मार्गस्थ झालोय, आईची आज्ञा घेतली आणि आईच्या आज्ञेप्रमाणे अरण्याच्या ठिकाणी आलोय खरा. आईनं आज्ञा देते वेळी सांगितले, बाळ यदू, अरे वेळीच तुला पुनश्च माघारी यायचंय. माझी आई देवयानी आणि पिताश्री ययाती यांच्या हिरण्यगर्भापासून ज्या पिंडाची जडणघडण घडली तो हा यदू एकच विचार मनात आणतोय, केव्हा एकदा शिकार मिळेल आणि त्याच शिकारीची मी हत्या करेन. पण नाही, इतर ठिकाण याच मार्गाने
पुढे टाकलेली पावलं जागच्या जागी स्थिर होत.
आश्चर्य म्हणायला हवं. मार्गाने मार्गक्रमण करत असते वेळी एकाएकी माझ्या मार्गात येणाऱ्या व्यक्तीचं नामविधान
दायाद म्हणतात तो आम्ही.
दायाद ऐकून माहिती आहे, कारण अशा तऱ्हेचे दायाद राजघराण्याच्या बाबतीत अविचार करतायत आणि स्वतःचा हक्क प्रस्थापित करण्यासाठी झटत असतात.
हो,
पण माझा मार्ग रोखण्याचं कारण
पण मला सांग, राजघराण्याने आमचा दायादांचं शत्रुत्व आहे, पण मला मी तुला विचारतोय, आपल्या देहाला नामविधान.
काय हे? नाव माझं यदू, राजा ययाती आणि देवयानी माता यांचा कुसुमा छंद करणारा राजघराण्याचा जन्म झाला, तोच क्षत्रिय कुलवंत वीर यदू म्हणतात मला. हसताय?
शुभस्य शीघ्रम योगायोग, ज्या क्षणाची मार्ग प्रतीक्षा आतापर्यंत मी करत होतो तोच सोन्याचा भाग्याचा दिवस आज माझ्या जीवनात आला.
माझं नाव त्या क्षणी तुम्हाला हसू आलं, याला कारण काय हो?
हे यदू, यदू म्हणतात तुला, पण नाविलाज आहे माझा.
हम्म. तो कसा काय?
काय करणार मी तुला?
नाईलाज आहे पण शोधाल ते सापडेल या उक्तीप्रमाणे नाईलाज हे शब्द शोभून दिसत नाही. पण माझ्या बाबतीत तुम्ही असं का बोलताय?
एक
बोला.
जर राजकर्त्याचा तू पुत्र आहे, हे राजघराणं, या तिचं राजघराणं संपवण्याचा विडा आम्ही उचललेला आहे.
आहेच ना. थांबा! कोण असा अपराध तुमच्या राजघराण्याने केलाय आणि ययाति राजकर्ते आपले अपराधी आहे असं तुम्ही म्हणताय?
एक आमच्या
राजघराणं संपवायचं आहे, पण एकच ध्यानात ठेवा, राजघराण्याची पाळंमुळं एवढी खोलवर गेलेली आहेत, ती जर का शोधण्याचा प्रयत्न कराल आयुष्य संपेल म्हटलं.
संपला तरी चालेल, पण टाकलेला पाऊल, आखलेला मार्ग जीवनात केव्हाही दायतानी बदललेला नाही.
मग वैरी म्हणून जर का माझ्या समोर उभे राहाल तर एकच ध्यानात ठेवा, माझा मार्ग कसा मोकळा करावा स्वतःच्या शक्ती सामर्थ्याने हा यदू जाणतोय.
काय ते?
म्हणून का सुचला
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला, दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, युद्ध वलव्यामध्ये गारव्यासारखा, युद्ध वलव्यामध्ये गारव्यासारखा. आ वाट चुकणार नाही जीवनभर, तुझी वाट चुकणार नाही जीवनभर, वाट चुकणार नाही जीवनभर, जीवनभर. एक दूर एक दूर एक दूर मित्र वलव्यामध्ये गारव्यासारखा.
म्हणे असं करणार तसं करणार, सांगितलं असतं आणि ते जर का ऐकलं असतं तर चार दिवस सुखासुखी जगला असतास. पण नाही, ते तुझ्या नशिबातच नाही मिळून. रसिक प्रेक्षकांनो,
जाणू इच्छितोय.
काय ते
अवघडची व्यक्ती नेत्रासमोर दिसते. तू कोण?
ज्याने ययाती आणि देवयानी यांचा कुसवा धन्य केला, राजघराण्यात ज्याचा जन्म झाला तो यदुमी.
मग म्हणजे ज्याच्या शोधार्थ पावलं पडली होती तो त्या नेत्रासमोर दिसतोय.
हम्म बोलण्याचा अर्थ नाही धन्याला,
माझ्या बंधूचा शेवट तू केलायस.
याला कारण आहे. तो सुद्धा माझ्या जीवावर उठला, म्हणे त्याला राजघराणं संपवायचं होतं, पण राजघराण्यात ज्याचा जन्म झाला तो युवराज यदू हे शब्द ऐकता क्षणी स्वस्थ बसणारा नव्हे. म्हणूनच सांगून पाहिलं, ऐकला नाही, त्याचा शेवट झाला.
त्याच्या मुखातील शब्दात सत्य आहे. राजघराण्यात संपवायचं नाही, पण त्याला ज्यानं माझ्या बंधूचा घात केलाय त्याला मला संपवायचं.
हम्म हे दायात परंपरेनुसार चालत आलेलं भांडण भांडण का झालं? आणि तुम्ही दावा करता आहात राजगादीवर, पण तुमचं आणि राजघराण्याचं काय नातं आहे याची जाणीव मला नाही. पण मी मात्र तुम्हाला एकच सांगू इच्छितोय, ज्या माझ्या गुरुदेवांच्या रूप कृपास्त्र माझ्या मस्तकी ठेवलाय, माझ्या अंधकारमय जीवनाचा शेवट करून ज्ञानाच्या ज्योती माझ्या जीवनात पेटविल्या, त्याने सांगितलेलं आहे. आणि ते काय असेल तर प्रथम सामोपचार, आणि सामोपचारानं वैरत्व मिटतं. याच्यासाठी एकच माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, तुम्ही हे वैरत्व सोडा.
समोर चरण आहे, वैरत्व मिटणार नव्हे. देव जीवनाचं एकच ध्येय आहे, एक तर तुमचा शेवट, त्यापेक्षा हे राज्य मिळवण्यासाठी हसत हसत मृत्यूला आली.
दया जगण्या मरणाचा विचार मी माझ्या जीवनात कधीच केला नाही. मरण अटळाच्या आज माझ्याकडे आहे. पण मी जो जन्माला आले ते राजघराण्याची शान आणि ज्या आई बापाने मला जन्म दिलाय त्यांचं नाव लौकिक मला जगात अजरामर करून ठेवायचंय आणि राजघराणं शाबूत ठेवायचं. याच्यासाठी माझ्यासमोर कोण जो येईल तो माझा वैरी समजूनच त्याचा मी शेवट करणार आहे.
राजघराणा शाबूत ठेवण्यासाठी तू झटतोय, पण तुमच्या रक्ताची रांगोळी करतो या राज्यात हा प्रयास काम करणार आहे.
ज्या कुणाची प्राज्ञा लागून गेली आहे, बोलणे बोलता सोपे वाटे करणी करता शिर तुटे असा मनोभास तुझ्या बाबतीत मला होतोय. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. गोपालना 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 जय कीर्ती यश देई, जय कीर्ती यश देई. हरी शंका या बोलाते, हरी शंका न धरी शंका या बोलाते, न धरी शंका, न धरी शंका, न धरी शंका या बोलाते, या बोलाते, या बोलाते, न धरी शंका या बोलाते, धरी शंका या बोलाते, तत्व पटे तुम परिणामे, तत्व पटे तुम, तत्व पटे तुम परिणामे, जय कीर्ती यश देई, जय कीर्ती यश देई सुमनाने. सत्यमेव जयते.
हा संकटीन ओलांडला अवघड घाट, संकटीन ओलांडला, संकटीन ओलांडला अवघड घाट, चुकलो जिथं मी तिथं लाविली वाट, चुकलो जिथं मी तिथं लाविली वाट, तुझ्या पुढं उमगलो मी तबला थेट, तुझ्या पुढं उमगलो मी तबला थेट, सुख दुःख एकामेका वाटलं वाटलं, वेडा देव माझा.
तुझी माझा वाटल तुझी चाले हे नगर भेटला देव माझा भेटला देव.
थांब म्हणतोय. नागेश हो, कारण आहे.
दोन युद्ध रोखल्यास कोण
हा? मला एक सांग, अविचारानं वागणारा कोण आहेस तू?
दया दया त्याची दया संज्ञा अरे युद्ध का रोखल्यास?
पण मला याला कारण आहे, आपण यावेळी अविचारानं वागतात. पण एक मला सांगाव, हे युद्ध आपण का करता?
तुमचा शेवट करण्यासाठी
असा काय अपराध आमच्या हातून घडला?
त्या राज्यातून मला हद्दपार केला, आमचा हक्क नाकारला गेला, तो हक्क मला बजवायचा आहे आणि तो बजवायला त्याला तुमचा दोघांचाही शेवट मला करायचा आहे.
मला सांगा, मला सांगा, तुमचा हक्क म्हणून तुम्ही को करता? असा काय हक्क आपला आहे ऐकूया.
हे राज्य आमचं आहे.
कशावरून?
कशावरून आता मला सांग, तू कशावर विचारतोय?
हा
तू आहेस कोण?
पूर्वाशी माझ्या त्याला संज्ञा.
मग तू पुराण हे कशावरून?
मला सांग, ययाती पुत्र पुरु अशी माझ्या ज्याला संज्ञा, तुला ज्ञात नसेल माझ्या बापापर्यंत जा, मी कोण आहे त्याला जाऊन विचार.
त्या तुझ्या बापाला संपवायचंय आणि त्याला संपवल्या अगोदर त्याचा तुम्ही पुत्र आहात, तुमचा शेवट प्रथम करायचा आहे.
हा, पण मला सांगा, राष्ट्रावर अधिकार तुमचा आहे असं तुम्ही म्हणतात, पुरावा काय आहे हे विचारलं.
तुझ्या बापाला सांगितलेलं आहे काय पुरावा आहे ते, आणि त्याचा काय पुरावा आहे हे तुमचा शेवट करून आम्हाला सिद्ध करायचं आहे.
काय ते? अरे आतापर्यंत तुम्ही अशाच वागून वागत आलात आणि यावेळी तुम्ही तुमच्या नाशास कारणीभूत ठरणार याचा जीवनात तुम्ही विचार केला नाही.
कोणता विचार करायचा आहे हे तू शिकवण्याची गरज नाही. योग्य काय अयोग्य काय जाणण्याची बुद्धी माझी आहे.
अरे योग्य काय अयोग्य काय याचा विचार केला असता तर अविचाराला वागला नसतात.
ज्याला तू अविचार म्हणतोय माझ्या विचाराची तो सुविचार आहे.
हा,
तुम्हाला संपून मला राज्य हस्तगत करायचंय केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी.
मग ऐक म्हणतोय, जोपर्यंत तुझ्या समोर मी उभा आहे तोपर्यंत तुझी जिज्ञासा कदापि परिपूर्ण होऊ देणार नाही.
अरे तूच काय एकाच वेळी दोघाही जरी आला तुमचा शेवट इथं अटळ आहे.
काय? अरे यावेळी तू बोलत नाही, तुला लढलाय तो अहंकार बोलतोय आणि हा अहंकार तुझ्या नाशास
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर आ चंचल वारा जलधारा भिजली काळी माती, हिरवे हिरवे रान कशी आती पाती, फुले लागली गुण गुणाचे हळवे ओठ करावे. या जन्मावर.
सांगून ऐकलं असता तरी अवस्था झाली नसते.
रसिक प्रेक्षकजन, धन्यवाद देतोय. कोण आपण?
पुत्र पुरुष माझ्या
मंडळी, हा भाग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा,
ऐकल्यावर त्याच्याशी संवाद साधताना पण आपले आईबाप देवयानी आणि राजा ययाती यांचा सुपुत्र येदू म्हणतात मला.
हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
आश्चर्य वाटलं की आपण कोण?
माझे दशावताराचे व्हिडिओ पूर्ण पाहून मला सपोर्ट करता त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.
कोण? माझा बंधू. बऱ्याच दिवसांनी तुझी माझी भेट. आईनं आमची भेट घडविण्यासाठी आम्हाला सांगितलाय, प्रयत्न केलेला आहे, पाठविलं होतंय, पण माझा बंधू सुद्धा बरोबर मिळालाय.
यापुढेही तुमचा सपोर्ट असाच राहू दे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना, बाय बाय.
ये याच्या पुढं जसे देहाला दोन हात असतात तसे या राज्याला आपण आहोत. याच्या पुढे परकीय शत्रू जरी वाकडा दृष्टीनं पाहिलं असेल तरी काय त्याची हिंमत लागून गेली याच्यासाठी.
आणि याच्यासाठी जरी आमच्या मातीचं जर का भांडण नसलं तरी आपण तरी भांडायचं नाही.
इथे न थांबता हम्म आईना भांडू दे, आपल्याला काय करायचंय?
ते वैरत्व तिकडे चालू आहे.
किती दिवस जगणार आहे त्याच्यानंतर आपल्याला जगायचंय.
याच्यासाठी एक मताने आपण राहू.
काही दिवस तशाच राहू दे, पण एक मात्र म्हणायला हवं, आणि ते काय असेल माहितीये का?
काय रे
जे माझं आहे ते तुझं आहे आणि जे तुझं आहे ते माझं आहे. आपण एकमेकाशी भांडायचं नाही.
मुळेच नाही,
आणि जर का आम्ही बंधू बंधू भांडलोत ना, दुसरा कोणीतरी शिरकाव करेल आणि आमच्या घराण्यावर आघात करेल.
त्याचा फायदा इतर घेणार आणि असे असणार आहे.
म्हणून आपण इतर थांबता जायला हवं.
नाही वेळ नको.